नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
जन्मताच बालकांना मिळालेलं शारीरिक वैभव जपण्यासाठी योग्य व्यायाम, सकस आहार आणि शारीरिक स्वच्छतेशिवाय तंदुरुस्त जीवन मुलींना जगता यावे म्हणून किशोरवयीन अवस्थेतच मुलींनी सकस आहार, व्यायाम आणि स्वयंशिस्तीने आरोग्य स्वच्छतेला महत्त्व द्यावे, तरच भारताच्या भावी युवती सर्वच क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून समर्थपणे देश समर्थन करण्यासाठी योगदान देऊ शकतील, असे मत VITA शहरातील वैद्यकीय क्षेत्रात व सामाजिक क्षेत्रात योगदान देणाऱ्या डॉक्टर दिपाली काटकर यांनी बळवंत कॉलेजमध्ये ज्युनियर विभाग सखी सावित्री मंच यांच्या वतीने प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर व उपप्राचार्य विष्णू मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या किशोरवयीन मुलींचा आहार व आरोग्य स्वच्छता या विषयावर बोलताना व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी वाणिज्य विभाग प्रमुख सविता बनसोडे, मनीषा शिंदे, मृदुला रामटेके, वैशाली जाधव उपस्थित होत्या. काटकर पुढे म्हणाले, सध्या धकाधकीचे युग असून मुलींनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. किशोरवयीन अवस्थेमध्ये शारीरिक व भावनिक बदल प्रकर्षाने होत असतात, म्हणून मुलींनी चंगळवाद विचारात न घेता संस्कारक्षम जीवन जगावे. भविष्य काळामध्ये मुलगी सून, आई, सासू या सर्वच भूमिका बजावत असताना महिलांनी मनाने व शरीराने सुदृढ असणं आवश्यक आहे. त्यासाठी तृणधान्य, डाळी, बाजरी, नाचणी, जवस, फळे इत्यादीचे मुलींनी सेवन करावे. जेवणाच्या वेळा निश्चित असाव्यात. केवळ आहारावरच लक्ष देऊन चालणार नाही, तर त्याचबरोबर व्यायामाकडेही लक्ष देणे गरजेचे असून विविध क्रीडा क्षेत्रात मुलींनी सहभाग नोंदवून आपले नाव रोशन करावे. सध्याच्या जगात स्पर्धेमध्ये सर्वच क्षेत्रात महिला आघाडीवर आहेत. भविष्य काळामध्ये मातृत्वाचा आनंद लुटताना सुदृढ बालकाबरोबर माताही सुदृढ असणे आवश्यक आहे. दैनंदिन जीवन जगत असताना घरकाम, शेतीकाम, नोकरी, व्यवसाय क्षेत्रात आपलं योगदान असावे आणि त्यासाठी आपल्या स्वतःच्या आरोग्याची काळजी स्वतः घेणं गरजेचं आहे. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सविता बनसोडे, सूत्रसंचालन मनीषा शिंदे, आभार प्रदर्शन वैशाली जाधव यांनी मांडले. उपक्रम यशस्वी करण्यासाठी वैशाली पाटील, मृदुला रामटेके, वर्षाराणी बर्गे, सत्यभामा जाधव, अनुराधा सुरवसे, राणी लोहोकरे, रुपाली बाबर, सुरेखा पवार, सर्व महिला शिक्षकांनी, बहुसंख्य विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. Ramesh Jadhav, seven star news, Vita.